श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयामध्ये नवागतांचा स्वागत सोहळा व माई पुरस्काराचं वितरण. कुरुंदवाड येथील श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयामध्ये इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांचा इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांकडून कॉलेजच्या पहिल्या दिवशी जंगी स्वागत करण्यात आलं. यामध्ये विद्यार्थ्यांचा औक्षण करून विद्यार्थ्यांना पेढे, पेन व गुलाबपुष्प देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलंय. महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये फुग्यांची कमान तयार करून सर्वत्र सजावट करून रांगोळी काढून इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदानं जल्लोषामध्ये अकरावीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. त्याचबरोबर इयत्ता बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या कला, वाणिज्य व विज्ञान शाखेतील प्रथम तीन विद्यार्थी व महाविद्यालयांमधील प्रत्येक विभागातून प्रथम आलेल्या मुलींना माई पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यामध्ये विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ, माई पुरस्काराची रोख रक्कम व भेटवस्तू देण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून नवभारत शिक्षण मंडळ सांगलीचे कार्यकारिणी सदस्य शिवाजीराव पाटील, सौ पुष्पलता शिवाजी पाटील, मौजे सैनिक टाकळेतील ऑनररी कॅप्टन प्रकाश खोत सर, गुरु कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस प्रमुख रविराज फडणीस, आगाराचे प्रमुख पतंगे उपस्थित होते. महाविद्यालयाच्या शालेय समितीचे चेअरमन रावसाहेब पाटील हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महाविद्यालयामध्ये प्रशस्त अशा I T लॅबचं उद्घाटन करण्यात आलं. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयामध्ये I T information technology या विषय नव्याने सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी महाविद्यालयाचे माजी शिक्षक M R Pawar, R D Patil उपस्थित होते. या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक प्राचार्य आर जे पाटील यांनी केलं. कार्यक्रमाला नवभारत शिक्षण मंडळ सांगलीचे कार्याध्यक्ष गणपतराव पाटील, संचालक गौतम पाटील, उपसंचालक बी आर थोरात, उपसंचालक डी एस माने यांचं मार्गदर्शन व शालेय समिती कार्याध्यक्ष ए जी माने गावडे, चेअरमन रावसाहेब पाटील, श्रीमती विनया घोरपडे व दामोदर सुतार यांचं प्रोत्साहन लाभलंय.